Hello friends, <clears throat> welcome to M P S C Times. नमस्कार मित्रांनो, I hope तुम्हाला स्क्रीन दिसत असेल. जे कोणी पाहत असेल त्यांनी लाईव्ह चॅटमध्ये यावं. नमस्कार मित्रांनो, ओके, आतापर्यंत चौदा ॲस्पिरंट्स आलेले आहेत ऑनलाईन. अजून थोड्या ॲस्पिरंटची वाट बघूया आणि लेक्चर चालू करू आपला. बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की आता एस टी I मेनचा अभ्यास करू की पी एस I प्रिलिमचा अभ्यास करू. तर मी तरी तुम्हाला असं सांगेन की सब्जेक्ट तुम्ही फोकस करा. ओके, फक्त सब्जेक्टवरती तुम्ही लक्ष द्या. एक्झाम कोणतीही असू दे, तुम्ही पास होणारच शंभर टक्के. फक्त सब्जेक्ट चांगले करण्यासाठी प्रयत्न करा तुम्ही. ओके, कुठल्याही एका पोस्टच्या मागे न धावता आपण फक्त सब्जेक्ट चांगले करण्यासाठी प्रयत्न करायचे, शंभर टक्के आपलं द्यायचे एफर्ट्स त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पोस्ट तुम्हाला मिळेल. अजून थोडा वेळ वाट बघूया, अजून थोडेफार येतील ॲस्पिरंट्स. मित्रांनो, सहा ते साडेसहा पर्यंत या वेळेमध्ये तुम्ही चॅनलला भेट देत जा. आपलं लाईव्ह लेक्चर असेल त्यावेळेला, एखाद दिवस दुसऱ्या दिवशी ठीक आहे, <clears throat> त्यावेळी नसेल कदाचित.
काल आपण जवळपास महाराष्ट्रातील जे प्रमुख डोंगरी किल्ले आहेत ते संपवलेले आहेत. ओके, आज आपल्याला पाहायचे समुद्रतटीय किल्ले महाराष्ट्रातील जे आहेत ते संपवायचे आहेत आज. सर्वांना गुड इव्हिनिंग. फक्त थोडा वेळ वाट बघूया, आपलं लेक्चर चालू करून टाकू आपण. ओके, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ओके, मोबाईलमधून जर पाहत असेल तर सबस्क्राईबच्या समोर एक बेलचं बटन आहे, त्याच्यावरती पण क्लिक करा. ओके, तरच तुम्हाला नोटिफिकेशन जे असतील ते आपले तुम्हाला ते मिळून जातील डेली. ओके, तर आता सुरुवात करूया आपण. महाराष्ट्रातील जे प्रमुख समुद्रतटीय किल्ले आहेत, ओके, ते जिल्हा आणि ते किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत तर एखाद्याच्या जोड्या लावायसाठी तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे, आता जो रायगड जिल्हा आहे तो चौल आणि रायगड जिल्ह्यामध्ये कोणते किल्ले आहेत? चौल आणि द्रोणागिरी. ओके, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे जयगड आणि रत्नगड, आणि पालघर जिल्ह्यामध्ये आहे वसई आणि अर्नाळा. म्हणजे हे समुद्रतटीय किल्ले आहेत, म्हणजे समुद्राच्या तटाला लागून असणारे किल्ले. रायगडमध्ये चौल आणि द्रोणागिरी, रत्नागिरीमध्ये जयगड आणि रत्नगड, आणि पालघरमध्ये आहे वसई आणि अर्नाळा. ओके, नंतर महाराष्ट्रातील जलदुर्ग बघा, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठला जलदुर्ग आहे. ठीक आहे, आता रायगडमध्ये बघा कासा, खांदेरी, उंदेरी आणि जंजिरा. ओके, कासा, खांदेरी, उंदेरी आणि जंजिरा हे जे आहेत ते रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. सिंधुदुर्गमध्ये आहे विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आहे सुवर्णदुर्ग. ओके, तर हे अशा पद्धतीने महाराष्ट्रातील जलदुर्ग आहेत. आता महाराष्ट्रातील खिंडी, खिंडी आणि जिल्हा. ओके, तर शिरघाट ही जी खिंड आहे ती ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, इथे थोडंफार प्रिंटिंग मिस्टेक आहे. ओके, शिरघाट आहे ती ठाणेमध्ये आहे. करुळ खिंड आहे ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. नंतर थळघाट, ओके, ही पण खिंड नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. फोंडाघाट जी आहे ती सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये. माळशेज घाट ठाणे, आंबोली जी आहे ती सिंधुदुर्ग कोल्हापूर, नाणेघाट पुणे, रामघाट सिंधुदुर्ग कोल्हापूर, भीमाशंकर रायगड पुणे, रायगड पुण्याचे बरेचसे आहेत बघा, भीमाशंकर रायगड पुणे, सावळा, बोरघाट, लिंगाघाट, कुंभाघाट, कवळ्या, शेवते आणि वरंधाघाट हे ज्या खिंड आहेत तर रायगड आणि पुण्यामध्ये आहेत. ओके, नंतर पारघाटची खिंड आहे रायगड सातारा, कशेडी रायगड सातारा, हातलोट रत्नागिरी सातारा. आता रत्नागिरीचे बघा, हातलोट आहे उत्तर तिवरा, कुंभारली दक्षिण तिवरा आणि आंबाघाट यामध्ये ते रत्नागिरी आणि सातारामध्ये आणि काही सांगलीमध्ये आहेत. ओके, सांगलीमध्ये असणाऱ्या रत्नागिरी दक्षिण तिवरा आणि आंबाघाट. ओके, अनुस्कुरा आहे रत्नागिरी आणि कोल्हापूर. नंतर भुई बावडा जी आहे ती सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये. ओके, नंतर बघा फोंडाघाट, आंबोली आणि रामघाट सिंधुदुर्ग कोल्हापूर, कसारा जे आहे ते नाशिकमध्ये, खंडाळा पुणे, कात्रज पुणे, दिवेघाट पुणे, पसरणी सातारा, खंबाटकी सातारा, तोरणमाळ नंदुरबार, चांदसेली नंदुरबार, बिजासन धुळे, कोंडाईबारी धुळे, लळिंगबारी धुळे, पालघाट जे आहे खिंड ते जळगाव जिल्ह्यामध्ये, चिखलदरा अमरावती, धारणी अमरावती, विटाघाट अहमदनगर, चंदनपुरी अहमदनगर आणि तामणघाट जे आहे ते पुणे रायगडमध्ये आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या खिंड्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या खिंडी, प्रमुख खिंडी आणि त्यांचे असणारे जिल्हे. नंतर नेक्स्ट जे आहे ते महाराष्ट्रातील जे समुद्र किनारे बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये कुठले कुठले समुद्र किनारे आहेत तर बोर्डी, डहाणू, सातपाटी, शिरगाव आणि अर्नाळा. बोर्डी, डहाणू, सातपाटी, शिरगाव आणि अर्नाळा हे आहेत ते ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. मुंबई उपनगरमध्ये मनोरी, मार्वे, एरंगळ, मढ आणि जुहू. मनोरी, मार्वे, एरंगळ, मढ आणि जुहू. पुन्हा रायगडमध्ये आहेत मांडवी, किहीम, अलिबाग, काशीद, नांदगाव, जंजिरा, मुरुड, श्रीवर्धन, अक्षी नागाव, हरिहरेश्वर. ओके, हे रायगड याच्यामध्ये आहेत, रायगड जिल्ह्यातील समुद्र किनारे आहेत. नंतर रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्र किनारे कुठले आहेत? केळशी, हरणे, लाडघर, गुहागर, वेळणेश्वर, जयगड, गणपतीपुळे, भगवती, भाट्ये आणि पूर्णगड हे रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्र किनारे आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समुद्र किनारे बघा, देवगड, मिठबाव, मालवण, तारकर्ली, निवती, भोगवे, वेंगुर्ला, शिरोडा आणि उभादांडा हे जे समुद्र किनारे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, तर अशा पद्धतीने हे महाराष्ट्रातील जे आहेत ते समुद्र किनारे आहेत. तर आतापर्यंत आपण काय पाहिलं की महाराष्ट्रातील जे समुद्रतटी किल्ले आहेत ते आपण बघितलं, महाराष्ट्रातील जलदुर्ग कुठले आहेत ते आपण पाहिलेलं आहे, नंतर महाराष्ट्रातील खिंडी बघितल्या, त्या खिंडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, ओके, आणि महाराष्ट्रातील समुद्र किनारे बघितलेले आहेत. आता नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीम मध्ये आपल्याला काय बघायचं आहे तर महाराष्ट्रातील तळी, लेक्स आणि जलाशय, लेक्स आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे बघायचं आहे. याच्यावरती सुद्धा क्वेश्चन ते विचारतात जोड्या लावण्यासाठी. ठीक आहे, अजून जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही लाईव्ह चॅट बॉक्समध्ये मला विचारू शकता. नंतरच्या आपण ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातील तळी, लेक्स आणि जलाशय हे कव्हर करणार आहोत. Okay okay thanks for the watching and all the best.